नमस्कार.
नमस्कार.
निकम साहेबांच्या कन्येचं लग्न आज आहे.
हा.
इथं आपण पाठीमागे पाहतोय 7-8 हजार लोकांच्या जेवणाची व्यवस्था चालू आहे.
हो.
काय कसं नियोजन आहे?
तुम्ही पहिल्या प्रश्न विचारला हा बरोबर आहे साहेब, परंतु 7-8 हजार नाही तर हे 20,000 लोकांचं जेवण आहे या ठिकाणी.
20,000?
20,000 लोकांचं. कालला या ठिकाणी वळती या ठिकाणी हेलिपॅड बनवलं, त्या ठिकाणी जयंत पाटील साहेब या ठिकाणी येऊन गेलेत. आजला पवार साहेब सुद्धा आलेले आहेत. आता निकम साहेबांच्या निवासस्थानी ते त्या ठिकाणी आहे. हर्षवर्धन पाटील सुद्धा त्या ठिकाणी आले होते. अजून सुप्रियाताई येणार आहे, रोहित दादा येणार आहे, RR आबांचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. आणि कालपासून म्हणण्यापेक्षा गेले 8 दिवस निकम साहेबांनी जी आमच्यावर जबाबदारी दिली, राजू तू हे कर किंवा अनेक कार्यकर्ते असतील, तू हे कर, तू हे कर. आणि आजला जेवणाचा सुद्धा या ठिकाणी मेमू माझ्या माहितीप्रमाणे तरी 13 ते 14 पदार्थ या ठिकाणी जेवणासाठी आहे. आणि आलेलं पब्लिक आम्ही 1 वाजल्यापासून, साहेबांनी सांगितलं होतं आपल्याला जेवण बरोबर 5:30 वाजता चालू करायचं, परंतु मी म्हटलं साहेब लांबचे लोक आहे, लग्नाची धावपळ आहे, लग्नाचं सीजन आहे, मग लोक येतात. आत्तासुद्धा या ठिकाणी आम्ही 1 वाजल्यापासून या ठिकाणी महाराज आहेत आचार्य, ते पण आम्हाला चांगली साथ देतात आणि 1 वाजल्यापासून जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि 100% आपल्या आंबेगाव तालुक्यात एक नंबरचं लग्न सोहळा म्हटलं तर या ठिकाणी आजला वाळुंज परिवारातील स्वप्नील चिरंजीव असेल किंवा निकम साहेबांची कन्या ही असेल, यांचा या ठिकाणी शुभविवाहाचा आनंद अनेक लोक किंवा इतर भागातील लोक सर्वजण घेतात.
नमस्कार, मी कैलास शर्मा. हे कांदा भजी हाफ फ्राय आहे साहेब. हे कांदा भजी हाफ फ्राय आहे साहेब. A1 क्वालिटीचा माल आहे. हिरा बेसन आहे साहेब. कोहिनूर ट्रॉफी राईस आहे साहेब. एक नंबरचा राईस म्हणतो आम्ही त्याला, कोहिनूर ट्रॉफी राईस. हा सम्राटचा तेल आहे साहेब, एक नंबरचा तेल. आणि किचन एकदम स्वच्छ ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. हे मसाला भेंडीची भाजी अजून व्हायची आहे साहेब. हे पापड फ्राय करून ठेवलेत. हे सरकले साहेब. हे नालाची थोडी. हा वरण, ही डबल बीची भाजी आहे साहेब. वरण आहे, डबल बीची भाजी आहे. ए हलाची थोडी. ही डबल बीची भाजी आहे साहेब. हे तुमच्या पाठीमागे ही अशी भेंडी तयार होणार आहे साहेब.
इथं पुरी बनवायचं काम चालू आहे.
आणि इथे पुरी बनवायचं काम चाललंय.
पुरी भाजण्याचं काम चालू आहे.
इथे पुरी बनवायचं काम चाललंय साहेब.
किती पुऱ्या बनवल्या?
साहेब, 15,000 लोक साहेबांनी मला सांगितलेत, तेवढे लोकांपुरते आम्ही 15 काउंटर लावले साहेब. एका काउंटरवरती 1000 ताट, 2000 वाटी, या पद्धतीने 15 काउंटर लावले आणि 350 लेबर आहे माझी स्वतःची. प्रत्येक काउंटरवरती भरणारा वेगळा, उचलणारा वेगळा, ताटवाटी उचलणारे वेगळे, सगळं डिपार्टमेंट वेगळं वेगळं केलेलं आहे साहेब.
घेणारा वेगळा.
निकम साहेबांच्या मुलीचं लग्न आहे.
थांबा थांबा,
इथं आता हे स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे. चेअरमन साहेबांच्या नियोजनाला कोणची तोड नाही. आंबेगाव तालुक्यात नियोजन करावं तर फक्त चेअरमन साहेबांनीच नियोजन करावा.
चेअरमन साहेबांनीच करा, वेळेला कटिबद्ध. 7 वाजून 15 मिनिटांनी या ठिकाणी शिवविवाह आहे, तो वेळेतच पार पाडणार.
7
कोण कोण मान्यवर आले, कोण कोण येणार आहे?
कालला जयंत पाटील साहेब आले, ते
काला जयंत साहेब आले होते, आता पवार साहेब आले, हर्षवर्धन पाटील आले,
पवार साहेब आले, हर्षवर्धन पाटील आले, सुप्रियाताई येणार आहे, रोहित पवार येणार आहे.
लंके साहेब आले होते, महेश दादा आले होते, आपलं विलास लांडे साहेब आले होते आणि अजून मान्यवर येणार आहेत.
आता येतील त्यांची नावं पुढे कळतीलच तुम्हाला.
स्वप्नील आणि निलिमा यांचा आज या ठिकाणी लग्नविवाह सोहळा होतोय. आपण पाठीमागे पाहतोय इथं सगळी जेवणाची पूर्णपणे तयारी चालू आहे. अतिशय क्वालिटी जेवण याच ठिकाणी बनवलं जाणार आहे. सगळ्या चांगले पदार्थ आहेत. इथं भजी अतिशय खमंग बनवलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे चांगले मसाले इथं आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही सगळी स्वच्छता आहे. इथं जे वापरलेला तांदूळ वगैरे आहे अतिशय क्वालिटी आहे, स्वच्छता आहे आणि हे जे पापड वगैरे आहेत हे सुद्धा दर्जेदार आहेत. म्हणजे देवदत्त निकम यांच्या मुलीचं लग्न या ठिकाणी होत असताना येणाऱ्या लोकांची जेवणाची चांगल्या प्रकारे सोय व्हावी, प्रत्येकाची काळजी घेतली जावी, हे माझं लग्न आहे असं समजून या नागापूरची सगळी मंडळी या ठिकाणी सहभागी झालेली आहेत. आपण जरा पाठीमागे पाहूया, इकडची जी व्यवस्था केलेली आहे बैठक व्यवस्था, आता इथं आपण पाहतोय ही सगळी मुलं जेवणाच्या वाट्या वगैरे स्वच्छ करत आहेत. म्हणजे स्वच्छता अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेली आहे. कदाचित काही लोकांना असं वाटेल की देवदत्त निकम यांच्या या संदर्भामध्ये का बातमी केली जातात. दादा, काय आज निकम साहेबांच्या कन्येचं लग्न आहे, काय तुमच्या भावना?
आमच्या आता काय भावना सांगाय.
तुम्हाला काय वाटतंय, एवढं मोठं नियोजन केलेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
चांगले, एकदम चांगले.
चला, चांगलं नियोजन केलेलं आहे. आपण जरा इकडे जी व्यवस्था केलेली आहे बसण्याची वगैरे,
चेअरमन सारखं नियोजन दुसरं जैन नाही होणार.
हा मग ते हेच आम्ही तुम्हाला म्हणत होतो.
मग बोलला ना.
आजच्या नियोजनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा?
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, हे जे लग्नाचं नियोजन आहे यांच्यासारखं नाही कोणाला साधा आहे.
म्हणजे असं नियोजन कोणी करू शकत नाही.
नाही.
देवदत्त निकम, तुमच्या कन्येच्या लग्नासंदर्भामध्ये हे जे नियोजन केलेलं आहे, लोक भरभरून कौतुक करतात. आता या ठिकाणी आपण जरा पाहूया, जी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, ही बसण्याची व्यवस्था जवळजवळ 5 ते 6 हजार लोकांची व्यवस्था केलेली आहे. इथे 25,000 लोक या ठिकाणी येणार आहेत असं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे लग्न लागल्यानंतर आणि लग्नाच्या अगोदर सुद्धा जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता आपण इथे पाठीमागे पाहतोय, हे सगळ्या लावलेल्या खुर्च्या, मोठ्या प्रमाणात खुर्च्या लावलेल्या आहेत. अतिशय शिस्तबद्ध नियोजन केलेलं आहे. सगळ्यांनाच लग्न सोहळा समोरून पाहणं शक्य होणार नाही, मग त्यांनी पर्यायी व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून स्क्रीन लावलेली आहे. 6 स्क्रीन तब्बल या ठिकाणी लावलेले आहेत. अतिशय सुसज्ज चांगलं नियोजन, लाईटचं व्यवस्थापन चांगलं केलेलं आहे. म्हणजे खरोखरच देवदत्त निकम यांनी या केलेल्या लग्नाच्या नियोजनाचं कौतुक करायला हवं. स्वच्छता चांगली आहे, खुर्च्या चांगल्या प्रकारे लावलेल्या आहेत आणि इथं नागापूर गावचा प्रत्येक ग्रामस्थ की हे माझ्या कुटुंबाचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे असं समजून प्रत्येकजण या ठिकाणी सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. इथलं जर सगळं नियोजन पाहिलं तर अगदी डोळे दिपतील असं ते नियोजन आहे. 7 वाजता लग्न आहे. पवार साहेब इथं येऊन गेलेले आहेत, हर्षवर्धन पाटील आलेत, येऊन गेले, जयंत पाटील येऊन गेले, सुप्रियाताई येणार आहे, निलेश लंके पण येऊन गेले, सुप्रियाताई खासदार नाही तिथे येऊन गेले, परंतु खासदार अमोल कोल्हे किंवा आपले डॉक्टर अमोल कोल्हे किंवा इतर मंडळी, महेश दादा, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, ही सगळी मंडळी इथे येणार आहेत. पाठीमाग आपण स्टेजची व्यवस्था पाहतोय. अतिशय भव्य दिव्य या ठिकाणचं नियोजन केले आहे. आपल्यासोबत ही नागापूर गावची मंडळी आहेत. तर दादा ज्येष्ठांच्या पारगावचे दादा, काय तुमचं नाव?
रघुनाथ ढोबळे.
कुठलं गाव?
पारगाव.
आता हे लग्नाचं आपण नियोजन पाहतोय, डोळे दिपतील असं नियोजन केलेलं आहे. तुमच्या काय भावना?
आणि आमची भावना अशी आहे का अत्यंत सुंदर रूपाने काम केलेले आहे आणि देवदत्त निकमचं काम जे आहे ना सर्वात भारी आहे. सगळ्याच बाबतीत.
काळजीपूर्वक, पारदर्शक, प्रत्येकाची काळजी घेणार.
सगळं गोरगरिबांना सांभाळणारा माणूस आहे. देवदत्तासारखा माणूस आता जगात होऊ शकणार
जगात होणे नाही. बाबा, तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर देवडे, पारगाव.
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 कसा सोहळा वाटतो?
एकदम आनंदी, स्वर्ग.
आता इथे जेवणाची खूप जास्त लोकांची व्यवस्था केलेली आहे. सगळे पदार्थ चांगल्या क्वालिटीचे आहेत, स्वच्छता खूप चांगल्या प्रकारे राखलेली आहे. इथं खुर्च्या सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेत. प्रत्येकाला हा लग्न सोहळा लावा म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे इथं नियोजन केलेलं आहे. मागच्या लोकांना दिसावं म्हणून काळजी घेतलेली आहे. तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
काय नाही, असं नियोजन होणेच नाही कोणाला.
असं कोण
आणि त्यांचं नावच आहे देवदत्त निकम, देवच आहे ती.
अशा देव आहे, शेजारी देव पण आहे.
हा मग
सर, तुम्ही काय सांगाल आजचा सोहळा पाहून, हे सगळं नियोजन पाहून?
अतिशय उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित वाटते सगळं नियोजन वगैरे, एकदम म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप छान नियोजन आहे त्यांचं.
आता आंबेगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत आपण अनेक लग्न सोहळे पाहिले असतील, तर ते लग्न सोहळे याच्यामध्ये वेगळं पण काय सांगाल?
आता प्रोजेक्टर वगैरे लावलेलं आहे.
असा सोहळाच झाला नाही कधी तर, अजून पाहिलाच नाही ना असा.
सोहळा दृष्टीने आणि त्यांनी
साहेब, मी एक मिनिट बोलतो त्याबद्दल.
सोहळा स्वर्गी सुद्धा नाही.
साहेबांना मंगल कार्यालयामध्ये लग्न धरता येत होतं. मग मंगल कार्यालयामध्ये समजा मंचरचं मंगल कार्यालय असन, पारगावचं असन, अवसरीचं असेल किंवा इकडं मांजरवाडीचं असन, राजनीचं असेल, या ठिकाणी पब्लिक बसूच शकत नाही. साहेब म्हणले मग काय करायला लागेल? म्हणलं साहेब आपल्याला करायचं तर गडावरच करायचं का, आता किती लोक येऊ द्या, इथं पार 1 लाख पब्लिक आलं. कारण का तुम्ही पाहता थापणीच्या टायमाला, यात्रेच्या टायमाला इथं 4 ते 5 हजार लोक असतात, त्याच्यामुळं 6 लाख लोक असतात.
4 ते 6 लाख.
मग त्याच्यामुळं साहेबांनी इथं नियोजन केलं. आता पण तुम्ही पहा ह्या खुर्च्या कमीत कमी 30 ते 35 हजार खुर्च्या आता तुम्ही पाहिल्या सगळीकडे हिंडलेत.
पुरणार नाही.
आणि जेवणाची सुविधा सुद्धा 25 ते 20 हजार, 20 ते 25 हजाराची केलेली आहे. म्हणजे त्यांचं काम आहे ना असं आहे, आणि ते ना वेळेला महत्व देणार आहेत, म्हणून लोक आहे ना वेळेच्या आधीच हजर झालेली आहेत इथं.
देवदत्त निकम यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाची अगोदर निवडणूक लढवलेली आहे. त्यांची लोकप्रियता प्रचंड मोठी आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा अगदी ते काठावर नापास झालेले आहेत. म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की त्यांची लोकप्रियता अफाट असल्यामुळे इथं लोक मोठ्या प्रमाणात लग्नाला येणार आहेत. मगाशी एक कार्यकर्ता म्हणाला की बाबा त्यांनी एखाद्या मंगल कार्यालयात सुद्धा लग्न करू शकले असते, परंतु माझ्या मतदारसंघातील लोक इथं लग्नाला येणार, त्यांना बसायला जागा पुरणार नाही, त्यांची जेवणाची योग्य सोय झाली पाहिजे, अशा प्रकारची काळजी एक शेतकऱ्याचा पोरगा देवदत्त निकम घेतोय. देवदत्तजी निकम, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलीचं लग्न करत असताना येणाऱ्या सगळ्या वऱ्हाडाची चांगल्या प्रकारे काळजी घेत आहेत. तुम्हाला मनापासून धन्यवाद. देवदत्त निकम यांच्या कन्येचं आज संध्याकाळी 7 वाजता लग्न सोहळा आहे.
सर या.
खूप मोठी गर्दी होणार आहे. आता एवढं मोठं नियोजन पाहता हे एका दिवसाचं काम नाही.
नाही,
तुमच्या नागापूरचा तर परिसरातील सगळ्याच गावचे कार्यकर्ते माझ्या बहिणीचं, माझ्या मुलीचं किंवा माझ्या कुटुंबातलं लग्न आहे, माझ्या भाचीचं लग्न आहे, असं सगळे समजून या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कसं नियोजन आहे, किती दिवस तुमचं कामकाज चालू आहे?
गेली महिन्याभरापासून आमचं त्या ठिकाणी नियोजन चालू आहे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा प्रत्येक प्रत्येक लोकांच्या सुखदुःखामध्ये कायम त्या ठिकाणी सहभागी असतात. आणि विशेष म्हणजे सर्वसामान्य लोक या ठिकाणी येणार आहे संध्याकाळी. दुपारच्या दरम्यान आता राज्याचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब येऊन गेले, बरेचसे आजी माजी आमदार, मंत्री, माजी मंत्री येऊन गेले आहेत.
हर्षवर्धन पाटील.
संध्याकाळी देखील बरेचसे.
लग्न सोहळा थापलिंग येथेच करावा, काय त्यामागची संकल्पना?
ते पब्लिक हॉलमध्ये बसू शकत नाही, कारण सर्वसामान्य कुटुंबातील जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड, पारनेर, संगमनेर या तालुक्यातनं बरेचसे लोक या ठिकाणी येणार आहे. ते पब्लिक काय हॉलला बसू शकत नाही. त्यामुळे आम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी निर्णय घेतला की आपल्याला हा शुभ सोहळा थापलिंगच्या मंदिरापाशी करायचा आहे. आणि त्याचं एक कारण असं आहे, निकम साहेब स्थापनेपासून या ठिकाणी थापलिंग देवस्थानचे अध्यक्ष म्हणून काम करतात. आता देखील देवस्थानचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालू आहे. सर्वांची इच्छा होती की आपण हा शुभविवाह सोहळा थापलिंग देवस्थानवर करावा, अशी सर्वसामान्याची इच्छा होती.
देवदत्त निकम यांची लोकप्रियता मोठी असल्यामुळे लग्न सोहळ्याला साहजिकच लोक जास्त येणार. आलेल्या लोकांची बसण्याची व्यवस्था झाली पाहिजे, आलेले लोक विनमुख जाऊ नये, जेवून गेले पाहिजे, अशा प्रकारची भावना देवदत्त निकम आणि या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. जेवण अतिशय पंचपक्वानाचं जेवण आहे, स्वच्छता प्रचंड आहे. इथे ह्या ज्या लावलेल्या खुर्च्या आहेत हे पाहता देवदत्त निकम यांच्याबद्दलची लोकप्रियता आंबेगाव तालुक्यामध्ये, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये किती आहे हे सांगण्याची गरज नाही. देवदत्त निकम या ठिकाणी येणाऱ्या लोकांसाठी आपण जी त्यांची काळजी घेणार आहात, त्यांची जेवणाची व्यवस्था घेणार आहात, तुम्हाला मनापासून धन्यवाद. जनतेचा दुवा असाच घेत राहा. नियतीच्या मनात काय सांगता येत नाही. भविष्यकाळ उज्ज्वल आहे. ही सेवा करत राहिल्याचं फळ एक दिवस तुम्हाला निश्चित मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Nagaon.